लक्ष्मि रमण शारंगधर गोविंदा. जम्बूद्वीप आणि भारतवर्ष या नावाने ओळखला जाणारा भारत हा इतिहासापेक्षा जुना आहे. जोपर्यंत कला, इतिहास, पुरातत्व आणि धर्माचा संबंध आहे तो प्रत्येकापेक्षा दुर्मिळ आणि अद्वितीय अशा अमूल्य रत्नांचा खरा खजिना आहे. या प्राचीन भूमीतील अशा दुर्मिळ आणि मौल्यवान खजिन्यामध्ये महाराष्ट्रातील विदर्भातील पैनगंगा नदीच्या काठावर मेहकर नावाचे एक महान पुरातन ठिकाण आहे. प्राचीन काळी ती मेघणकर नगरी म्हणून ओळखली जात होती आणि त्याचा उल्लेख स्कंदपुराण, पद्मपुराण, मत्स्यपुराण आणि आईने अकबरी मध्ये आढळतो. नदीकाठच्या जंगलात अनेक ऋषीमुनी राहत होते. पौराणिक कथेनुसार सृष्टीच्या सुरुवातीच्या काळात भगवान ब्रह्मदेवाने एक भव्य यज्ञ करून प्रणीतपत्र वापरून पैनगंगा नदीची निर्मिती केली. या नदीत डुबकी मारणे आणि आपल्या दिवंगत नातेवाईकांचे श्राद्ध येथे करणे अत्यंत शुभ मानले जाते. मेघणकर नावाचा एक दैत्य या परिसरात राहत असे आणि ऋषींच्या यज्ञकुंडांना अपवित्र करून आणि त्यांची हत्या करून खाऊन त्यांच्या कर्मकांडात आणि तपश्चर्यामध्ये गंभीर व्यत्यय आणत असे. ऋषीमुनी आणि ऋषींनी अनेक वर्षे भगवान हरीची त्यांच्या अत्याचारापासून सुटका करण्यासाठी प्रार्थना केली. स्थानिक पौराणिक कथेनुसार भगवान विष्णू प्रकट झाले आणि त्यांनी मेघणकर नावाच्या दैत्याचा शारंग धनुष्याने पराभव केला. मेघणकर दैत्य भगवान विष्णूला शरण आला आणि देवाने याच नगरीमध्ये वास्तव्य करावे अशी प्रार्थना केली. भगवान विष्णूंनी ते मान्य केली आणि शारंगधराच्या रूपात मी येथेच वास्तव्य करीन असा आशीर्वाद त्यांनी मेघंकराला दिला. तेव्हापासून भगवान विष्णू येथे शारंगधराच्या रूपात राहू लागले अशी एक कथा आहे. देवतेच्या शोधाची कथा कमी रोचक नाही. 1888 मध्ये रहिवासी ब्रिटिश अधिकारी एक रिचर्ड टेम्पल यांनी गावचे पाटील श्री रामभाऊ भेते यांना धरण बांधण्यासाठी नदीजवळील जमीन खोदून सपाट करण्याचे काम सुरू करण्यासाठी सूचना केली. खोदकाम करताना मजूर मोठ्या लाकडी आयताकृती डब्यावर आदळले. ते खणून काढल्यावर त्या डब्याचा आकार पाहून ते चकित झाले. ती 15 फूट लांब आणि 2.5 फूट रुंद होती. ती पेटी उघडली असता चंदनाच्या सालात गुंडाळलेली एक मूर्ती आणि त्यावर काही शिलालेख असलेली तांब्यांची पाटी असलेली भगवान विष्णूची उत्तम प्रकारे जतन केलेली मूर्ती आढळली. ही तारीख होती 7 डिसेंबर 1888. हिंदू दिनदर्शिकेनुसार ती होती मार्गशीर्ष शुक्ल पंचमी, शुक्रवार, श्रवण नक्षत्र, गोरज मुहूर्त, नाग दीपावली. छोट्या गावात ही बातमी वेगाने पसरली.
ही बातमी तत्कालीन ब्रिटिश अधिकारी रिचर्ड टेम्पल याच्या कानापर्यंत पोहोचली. त्यांनी लगेचच मूर्ती जप्त करण्याचा अधिकृत आदेश जारी केला. लंडनमधील ब्रिटिश म्युझियममध्ये जतन करण्यासाठी इंग्रजांनी मूर्ती इंग्लंडला नेण्याचा निर्णय घेतला होता. हे जाणून घेणारे ते पहिले स्थानिक होते. त्यांनी स्थानिक लोकांना माहिती दिली आणि सुचवले की मूर्तीची प्राणप्रतिष्ठा किंवा विधी अभिषेक लवकर करावा, कारण एकदा मूर्तीचा अभिषेक झाला की तिची नियमित पूजा करावी लागते आणि ती हलवता येत नाही. मात्र त्यावेळी शुभमुहूर्त उपलब्ध नसल्याने काय करावे या संभ्रमात ते पडले होते. यावेळी जानकीराम आप्पा पाठक, रामभाऊ भीते, अण्णासाहेब देशमुख आदी गावातील काही प्रतिष्ठित व ज्येष्ठ मंडळींनी शुभ मुहूर्त वगैरेची तमा न बाळगता देवतेला अभिषेक करण्याचा निर्णय घेतला. पहाटे 4 वाजता प्राणप्रतिष्ठा मंत्रघोषाने होते. इंग्रज अधिकाऱ्याला या घडामोडीची माहिती मिळताच तो आला आणि त्याने शिलालेख असलेली ताम्रपट काढून घेतली. या कृत्यामुळे जानकीराम आप्पा पाठक व इतर दोघांना 6 महिने तुरुंगवास भोगावा लागला आणि रामभाऊ भीते यांचे पाटील पद गमवावे लागले. कार्यक्रमात सहभागी झालेल्या 60हून अधिक व्यक्तींना विविध आरोपाखाली तुरुंगात टाकण्यात आले. ग्रामस्थांनी तातडीने छोटेसे मंदिर बांधून मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली. इंग्लंडच्या राणीने काढलेल्या आदेशामुळे प्राणप्रतिष्ठा झालेली मूर्ती रिचर्ड यांना घेऊन जाता आली नाही. त्याऐवजी त्यांनी त्या मूर्तीसोबत सापडलेले 2 ताम्रपट आपल्या ताब्यात घेतले. अखेरीस चमत्कारिक मूर्ती सापडल्याची बातमी पसरताच आजूबाजूच्या अनेक गावातील लोक आले आणि त्यांनी वर्तमान मंदिर बांधण्यासाठी उदार हस्ते योगदान दिले. जानकीराम आप्पा पाठक यांनी आपले संपूर्ण जीवन परमेश्वराला समर्पित केले. ते अनेक ठिकाणी भागवत कथा करायचे आणि सर्व संग्रह मंदिराच्या सेवेसाठी सोपवायचे. दूरदूरच्या ठिकाणी बातम्या पसरवण्यात आल्या आणि सध्याच्या मंदिराच्या उभारणीसाठी आवश्यक असलेली सर्व सामग्री दान करण्यासाठी अनेकांना प्रेरणा देण्यात त्यांचा मोठा हात होता. मंदिराच्या शिखरावर सुवर्ण कुंभाची स्थापना 1913 मध्ये मेहकर येथील निवासी वारकरी संत श्री बाळाभाऊ पितळे यांच्या आश्रयाने करण्यात आली, ज्यांना परिसरात भगवान नरसिंहाचा आंशिक अवतार म्हणून पूजा आहे. शारंगधर बालाजी बालाजीची मूर्ती जगात सर्वात उंच असून तिची उंची 11 फूट व रुंदी 4 फूट आणि जाडी 2 फूट आहे. ही एका प्रचंड गंडगी काळ्या रंगाच्या शिळेवर साकारलेली आहे. मूर्तीसोबत श्री लक्ष्मी भूदेवी विराजमान आहे. या मूर्तीचे वैशिष्ट्य असे की फक्त याच ठिकाणी श्री बालाजी सोबत श्री लक्ष्मी विराजमान आहेत, म्हणून या ठिकाणी श्री लक्ष्मी नारायणाचे दर्शनाचा लाभ होतो. श्रीच्या चरण कमलापाशी जय विजय व भूदेवी विराजमान आहेत. श्रीची मूर्ती चतुर्भुज असून हातामध्ये शंख, चक्र, गदा, पद्म आहे. मूर्तीच्या प्रभावळीवर भगवंतांचे दशावतार आहे. मत्स्य, कच्छ, वराह, नृसिंह, वामन, डाव्या बाजूला परशुराम, राम, बलराम, बुद्ध, कल्की तसेच मूर्तीच्या प्रभावळीवर खंदस्थानी श्री ब्रह्मा, श्री विष्णू व श्री महेश विराजमान आहेत. अशा रीतीने या ठिकाणी ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिमूर्तीचे दर्शन एकाच ठिकाणी होते. या श्री बालाजीचे दर्शन म्हणजेच आत्मरूप दर्शन होय. आपल्या मनामध्ये जसे भाव येतील तसे भाव मूर्तीच्या मुखावर उमटून दिसतात. हे ठिकाण अतिशय जागृत असून श्री शारंगधर बालाजी नवसाला पावणारा, मनातील इच्छा पूर्ण करणारा, सर्व कार्य सिद्धीस नेणारा म्हणून प्रसिद्ध आहे व आपणही याचा अनुभव घ्यावा. बालाजी मंदिरात विश्वस्त मंडळ स्थापन केलेले आहे. विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट संजय विष्णू सदावर्ते, सचिव दीपक देवराव पांडे, कोषाध्यक्ष डॉक्टर विनय नारायण सावजी, विश्वस्त उमेश मधुसूदन मुंदडा, विश्वस्त डॉक्टर नंदकुमार गोविंद उमाळकर, विश्वस्त ॲडव्होकेट हेमंतराव माधवराव देशमुख, विश्वस्त विजय दिनकर भीते, विश्वस्त अभय चिंतामण सावजी, विश्वस्त गोपाल पुरणमल अग्रवाल, व्यवस्थापक हनुमंत रघुवीर देशमुख हे आहेत. या संस्थानाअंतर्गत अनेक उपक्रम आणि उत्सव साजरे केले जातात. संस्थानाद्वारे राबविण्यात येणारे श्रीचे वार्षिक उत्सव गुढीपाडवा, श्रीरामनवमी, श्री हनुमान जयंती, श्रीकृष्ण जन्माष्टमी उत्सव, गणपती नवरात्र उत्सव, श्री बालाजी नवरात्र उत्सव, विजयादशमी व श्री दत्त जयंतीला पालखी उत्सव, दीपावली उत्सव, कार्तिक मासानिमित्त काकडा आरती, कुरवंडी उत्सव, प्रगट दिन महोत्सवामध्ये दिवसभर विविध कार्यक्रम व श्रींचा नयनरम्य पोशाख. संपूर्ण चातुर्मासात श्रींना ब्रह्मवृंदांद्वारे लघुरुद्र अभिषेक. संस्थानाद्वारे राबविण्यात येणारे विविध उपक्रम श्रीची शाश्वत पूजा, शाश्वत अन्नदान व नैमित्तिक अभिषेक, परगावच्या भक्तांसाठी दररोज विनामूल्य भोजन प्रसाद, प्रसादालय, दर शुक्रवारी सायंकाळच्या आरतीनंतर खिचडी प्रसादाचे वाटप, दर महिन्याच्या पौर्णिमा व अमावस्येला गोरगरिबांना धान्य वाटप, संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये श्री विष्णू सहस्त्रनामाचे पाठ व समाप्तीला महाप्रसाद, श्रींच्या उत्सवामध्ये सकाळ संध्याकाळ भोजनप्रसाद, दररोज सायंकाळी विष्णू सहस्त्रनाम महिला मंडळद्वारा श्री विष्णू सहस्त्रनामाचे पाठ, सायंकाळच्या आरतीनंतर बालाजी हरिपाठ मंडळाद्वारे नित्य हरिपाठ, सुसज्ज भक्तनिवास. तसेच सामाजिक उपक्रम, गरजू विद्यार्थ्यांना शालेय गणवेश वाटप, तसेच उत्तुंग यश मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना पुरस्कार, मतिमंद व गतिमंद मुलांच्या उत्थानासाठी भरीव योगदान, परगावावरून येणाऱ्या दिंड्या व पालख्या यांची यथोचित व्यवस्था, मोफत आरोग्य निदान व उपचार, नेत्रचिकित्सा शिबिर आणि वेळोवेळी रक्तदान शिबिरांचे आयोजन, राष्ट्रीय विपत्ती काळात भरीव मदत तसेच नैसर्गिक आपत्ती काळात समाजाला मजबूत आधार देण्याचे काम संस्थान करीत असते. संस्थानने कोविडच्या काळात उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे.
बालाजी मंदिरात दरवर्षी डिसेंबर महिन्यात नाग दीपावलीपासून 15 दिवस मूर्तीचा प्रकट दिन सोहळा मोठ्या उत्साहात साजरा होतो. अत्यंत सुंदर, देखण्या, राजबिंड्या अशा विष्णुमूर्तीची यादी करायची झाली तर त्यात मेहेकरच्या बालाजीचे नाव नक्कीच अग्रस्थानी असेल. बुलढाणा जिल्ह्यात पैनगंगा नदीच्या काठावर बसलेले मेहकर हे गाव तिथे असलेल्या विष्णू मंदिरासाठी प्रसिद्ध आहे. लोणार या जगप्रसिद्ध पर्यटन स्थळापासून फक्त 22 किलोमीटरवर हे ठिकाण आहे. अगदी अनोखी, अत्यंत देखणी विष्णुमूर्ती पाहायची असेल तर मेहकरला जायलाच हवे.